आज पनवेल विधानसभा क्षेत्राच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या एकमेव अधिकृत उमेदवार सौ लीनाताई अर्जुन गरड यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांची प्रचारसभा इथे संपन्न झालेली आहे. या प्रचारसभेदरम्यानच आपण जाहीरनामा आणि वचननाम्याचं प्रकाशन इथे केलेलं आहे आणि या जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की आपण सन्मान्य लीनाताई अर्जुन गरड यांच्याशी संवाद साधावा.
की या इथल्या आमदारांनी इथे महानगरपालिका नागरिकांच्या वर लादली, पण आपल्याच वचननाम्यात आता आपण स्वतंत्र महानगरपालिका कामोठे खारघरमध्ये स्थापन करणार असं दिलेलं आहे.
आपल्याकडे आधी सिडको होती. सर्वांना माहिती आहे की खारघर, कामोठा, पनवेल, नवीन पनवेल, रोडपाली, कळंबोली या भागात सिडकोने ऑलरेडी सर्व व्यवस्था केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर सिडकोने तयार केलेलं आहे. म्हणजे रस्ते, लाईट, पाणी, drainage, footpath, skywalk, bridges, police station, railway station, central park, golf course हे सगळ्या सुविधा सिडकोने ऑलरेडी दिलेल्या आहेत. म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे, फक्त मेंटेन करण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे.
तरी पण आपण महानगरपालिका म्हणताय.
पण महानगरपालिका तेव्हा स्थापन आम्हाला नव्हती करायची. आम्हाला माहिती होतं की पनवेलमध्ये जर महापालिका आपली खारघर गेलं महानगरपालिकेमध्ये तर आपली अवस्था घरकी ना घाटकी होणार आहे. आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी महापालिका पाहिजे होती. आपलं काय म्हणणं होतं की आम्हाला पनवेलमध्ये नको आहे. खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे आणि वेल प्लॅन सिटी आहे.
तुम्ही आज जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. पनवेलकरांना या जाहीरनाम्यातून काय देण्याचं तुम्ही वचन या ठिकाणी देता?
आपण पाहाल तुमच्या जाहीरनामामध्ये पहिला विषय आहे मालमत्ता कराचा. आपण कधीच म्हणलो नव्हतं की आम्हाला मालमत्ता कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे. तर आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे. आपली बाजूची जी महानगरपालिका असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, तर कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाही. आता शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतका कर लावणार असाल तर हा चुकीचा आहे, अन्यायकारक आहे आणि ह्याला आम्ही विरोध केलेला आहे. जनरल बॉडी मीटिंगमध्येच आम्ही हा कर कमी करून घेणार आहोत आणि 500 स्क्वेअर फूटपेक्षा कमी घरांना कर माफ करणार आहोत.
आपण महाविकास
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आम्हाला महाविकास आघाडीला पाठिंबा देईल असं वक्तव्य आज काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलं आहे. त्यांची भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल आमचं मत आहे.
ते जनतेची दिशाभूल करतायत. खरं तर त्यांच्याकडे जो सिम्बल आहे तो कुठला आहे? शिट्टी. म्हणजे ती कुठला अधिकृत सिम्बल नाहीच आहे. तुम्ही म्हणा महाविकास आघाडी तर पंजा पाहिजे, तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे.
जर सिम्बल नसेल त्यांच्याकडे तर ते कसे काय होतील महाविकास आघाडीचे उमेदवार?
काही शहरामध्ये तर तुमचा प्रचार सुरू आहे, पण ग्रामीण भागात विशेष कसं लक्ष देणार प्रचार करा, कारण
आणि आपण जवळपास 60 ग्रामपंचायती ज्या आहेत महापालिका क्षेत्रातील, विधानसभा क्षेत्रातील, तिथं संपूर्णपणे आपला दौरा जसं झालेला आहे. कालच आम्ही रामदास भाई आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपले महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कव्हर केलेली आहेत. तर खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे. जे आपले कट्टर शिवसैनिक आहेत त्याच्यामुळे मला नक्कीच त्यांचं मत आपल्याला मिळणार आहे, त्यांचा पूर्ण सहकार्य आपल्याला मिळणार आहे.
आपण वचननाम्यामध्ये जी खारघरमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे किंवा मद्य विक्री आणि गांजा विक्री सगळे आहे, आपले पती पोलीस खात्यात आहे, पण तरी देखील आपल्याला इथला जो काही खारघरमधला किंवा पनवेलमधला क्राईम रेशो वाढलेला आहे, त्यामुळे काय वचननाम्यामध्ये आपण दिलेलं नाही मुद्दा, जाणीवपूर्वक असं टाळलेलं आहे का?
जाणीवपूर्वक कारणच नाहीये. माझे पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मद्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्स विक्री करणारे पकडून दिलेला आहे, त्याची कारवाई पण आम्ही केलेली आहे. पण जाहीरनाम्यामध्ये खूप विषय आपले आहेत, भरपूर विषय आहेत. तर खूप जाहीरनामा तो खूप मोठा होईल, लेंदी होईल. आपला फोकस जो आहे फक्त मेन मेन विषयावर आपण केलेला आहे. ह्याच्यात असं नाही की आम्ही मद्य विक्रीला पुढाकार देऊ, म्हणजे हे करू, असं अर्थ होत नाही.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांचे रेकॉर्डेड व्हॉइस मेसेज येत आहेत, बाळाराम पाटील यांना शेट्टी यांना मतदान करा. या संदर्भात आपण पुढे आता काय करणार आहोत?
खरं तर आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात. त्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते 2014 साली, तेव्हा पण सर्व प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं. तोच प्रकार इथेही होतो आहे. त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं त्यांना नको आहे. त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे, स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे. म्हणजे त्यांना बाहेरून आलेला ते उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात. पण मला हिनवणं म्हणजे फक्त माझा एकटीचा अपमान नाही आहे. इथं जे 70% बाहेरून आलेली जनता आहे, मतदार आहे, त्यांचाही अपमान आहे आणि कट्टर शिवसैनिकांचा पण अपमान आहे.
तर या ठिकाणी 6,34,000 मतदार आहेत टोटल. यापैकी तुम्हाला किती मतदान होईल असं तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण मतदारसंघ फिरल्याच्या नंतर?
आपल्याला माहीत असेल की मी मागच्या 11 वर्ष झाले कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे. रिक्षा युनियन असेल, फेरीवाले असतील, रस्त्यांसाठी असेल, पाणी आंदोलन असतील, मालमत्ता कर असेल, तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे. सोबतच आपण एकमेव मराठा उमेदवार आहोत, तर आपल्याला जरांगे पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. त्याचप्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे, आर्थिक मदतही आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे हे मत आपल्याला नक्कीच मिळतील. आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत कट्टर शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे, याचा मला ठाम विश्वास आहे.
रायगड पनवेलमध्ये.
मागील एकसंघ पद्धतीने काम करते, मात्र महाविकास आघाडीतले दोन उमेदवार निवडणूक लढवत असल्यामुळे मतविभाजनाचा कुठेतरी फटका बसला आणि त्याचा फायदा भाजपला असं आपल्याला वाटतंय?
ॲक्च्युली ही भाजपचीच खेळी आहे, खरं सांगायला गेलं तर. भाजपने मुद्दामहून ही पेरलेली आहेत, जेणेकरून तिरंगी लढत होईल आणि त्यांचा फायदा त्यांना होईल. पण असं मी होऊन देणार नाही. जनता आपल्या पाठीशी आहे. खरं ती उमेदवारी मला स्वतः मागितलेली नाही आहे, जनतेतून आलेली आहे.
आणि त्याच्यामुळे जनतेला कुठेतरी बदल हवा आहे म्हणून जनतेला आपल्याला निवडलेला आहे.
लाडकी बहीण योजनेवरती तुम्ही टीका करत आहात, आजही आपल्या भाषणामध्ये आपण टीका केली, परंतु आता सध्या टीव्हीवरती महाविकास आघाडीच्या जाहिराती चालू आहेत. 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले अशी जाहिराती चालू आहेत. मग हा विरोधाभास आता आपल्याला दिसतोय, याच्यावरती आपण काय स्पष्टीकरण द्याल?
जमा झाले असं कसं काय होईल?
हो, जाहिराती आल्या ना, जाहिराती सुरू आहेत ना, महिलांच्या खात्यात 3000 जमा झाले, जमा झाले, जमा झाले. महाविकास आघाडीचे.
जमा कसं काय? अजून तर आमचं सरकार आमचं यायचंय, अजून सरकार यायच्या आधी कसं काय सुरू होतील?
हो, जाहिराती सुरू आहे ना, या जाहिराती महाविकास आघाडीच्या
चुकीचं चुकीचं हे आहे ना, चुकीचं आहे.
महाविकास आघाडीने हा
खरं तर विरोधक सर्वांना माहिती आहे, इथले स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर ते आपले विरोधक आहेत.
ताई, आपली सेनेची जाहीर सभा होती आज होती, मात्र आपण महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपण बॅनरबाजी देखील करतोय. मात्र व्यासपीठावर फक्त शिवसेना मशाल चिन्हाचे जे उमेदवार आपण सगळे उद्धव साहेबांचे दिसत आहेत. आता ही निवडणूक तुम्ही भाजपच्या विरोधात जरी लढत असलात तर तुमच्या सोबत असलेले जे घटक पक्ष आहेत ते कुठेतरी तुम्हाला डावलतात, म्हणजे ती एक निवडणूक त्यांच्या पण विरोधात तुम्हाला लढावी लागते असं कुठे चित्र निर्माण झालं.
आपण बघाल तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोण आहेत? सतीश पाटील साहेब आहेत, ते इथले प्रस्थापित नेते आहेत.
पण ते तिकडे बाळाराम
काँग्रेसचे नेते कोण आहेत? सुदाम पाटील साहेब, जे इथले प्रस्थापित पुढारी आहेत. आधीच सांगितलं, जे प्रस्थापित नेते पुढारी आहेत ते आपल्यासोबत कधीच नव्हते, आधी नव्हते ना पुढे नसणार आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मानवी जनता आपल्यासोबत आहे.
प्रमुख विजय
नाही, कारण आधी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा अजून कुठले पक्ष असतील, त्या मतांना त्याचे जे मतदार आहेत, जनता आहे, ती आपल्याला आपल्यासोबत आहे.
नेते जरी नसले तरी त्या पक्षाला मानणारा जो मतदार वर्ग असतो, म्हणजे पवार साहेबांचा चेहरा बघून जो मतदार मतदान करतो तो आपल्यासोबत आहे. कारण नेता तिथं जरी असला तरी राज्यात महाविकास आघाडी कायम आहे. महाविकास आघाडीतला 3 प्रमुख पक्षांपैकी एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार लीनाताई अर्जुन गरड असल्यामुळं सुज्ञ मतदार मतदान करताना महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे. त्यामुळं काही ठिकाणी जिल्हाध्यक्ष किंवा मोठे पदाधिकारी जरी आमच्यासोबत दिसत नसले तरी त्या विचारधारेचे मतदार हे आपल्यासोबत आहेत, त्यांचा आम्हाला रिस्पॉन्सही आहे आणि तो मतपेटीमधून व्यक्त होईल याची आम्हाला खात्री आहे.
ते आपल्यासोबत पाठिंबा.
ताई, तुम्ही आता म्हणालात मात्र त्यांचे स्थानिक इथले जे नेते आहेत ते तुमच्या विरोधात काम करतायत, तर त्यांच्यावर महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी कारवाई करावी अशी आपली मागणी आपण करणार आहात?
आपल्याला मातोश्रीकडून आदेश आलेला आहे आणि इव्हन पत्रही दिलेलं आहे की कशा प्रकारे शेकअप आपले साहेबांचा फोटो लावून दिशाभूल करतात लोकांची आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सर्वेकडे ते जाहीर करतायत, तर त्याच्यावर ॲक्शन नक्कीच होणार आहे.
मॅडम, आता तुम्ही बोललात की सत्ताधारी म्हणजे जे नेते
सांगितल्याप्रमाणे गेले 11 वर्ष झाले मी आज कॉलनी फोरममध्ये काम करते. आपण विविध इथं कल्चरल इव्हेंट्स असतील ते आपण करत असतो, स्पोर्ट फेस्टिवल आपण इथे केलेले आहेत. जनतेला माहिती आहे की कॉलनी फोरमचं काम काय आहे. आतापर्यंत आम्ही जे समस्या इथले जे रिक्षा असतील, फेरीवाले असतील, त्यांच्यासोबत आम्ही कायम काम केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांचं आम्हाला सहकार्य आहे.